भगिनीनो, आज मी ख्रिस्त विश्वाचा राजा लूक ट्वें तेवीस पस्तीस ते त्रेचाळीस यावर चिंतन करत आहे. प्रभू येशू ख्रिस्त विश्वाचा राजा याचा सोहळा याबद्दलचे माझे चिंतन मी प्रभू येशू ख्रिस्त विश्वाचा राजा या सोहळ्याच्या स्थापनेच्या पार्श्वभूमीवर सुरू करू इच्छितो. प्रभू येशू ख्रिस्त विश्वाचा राजा याचा सोहळा हा कॅथोलिक धार्मिक दिनदर्शिकेतील एक महत्त्वाचा सण आहे. एकोणीसशे पंचवीसमध्ये पोप पायस अकरावे यांनी स्थापन केलेला हा सण ख्रिस्ताच्या वैश्विक राज्यत्वाची आठवण करून देतो, ज्यामध्ये सर्व राष्ट्रे, संस्कृती आणि राजकीय व्यवस्थांचा समावेश आहे. हा सण विश्वासणाऱ्यांना त्यांच्या जीवनात आणि जगात ख्रिस्ताच्या केंद्रस्थानाची जी चिं ख्रिस्ताच्या केंद्रस्थानाविषयी चिंतन करण्यास आमंत्रित करतो. हा सण ख्रिस्ताच्या अधिकाराची ओळख पटवण्याची आणि त्याच्या राज्याचे समर्थन करण्यात चर्चची भूमिका किती महत्त्वाची आहे हे समजावून सांगणे यावर भर देतो. लूकच्या शुभवर्तमानातील या उतार्यात लूक तेवीस पस्तीस ते त्रेचाळीस लोकांनी येशूला वधस्तंभावर खिळले होते तेव्हा सैनिकांनी त्याची कशी थट्टा केली, तिथे लटकलेल्या गुन्हेगारांपैकी एकाने त्याचा अपमान कसा केला आणि दुसऱ्या गुन्हेगाराने येशूचा अपमान करणाऱ्या त्या गुन्हेगाराला कसे फटकारले, तसेच येशूने त्या दयाळू गुन्हेगाराला स्वर्गात स्थान देण्याचे वचन कसे दिले याचे लूक वर्णन करतो. लोक पाहत उभे होते. राज्यकर्त्यांनीही त्याची थट्टा केली. ते म्हणाले, त्यांनी इतरांना वाचवले, जर तो परमेश्वराचा मसीहा निवडलेला असेल तर त्यांनी स्वतःला वाचवावे. लूक तेवीस पस्तीस. हे विचित्र आहे की राज्यकर्त्यांनी येशूला आव्हान दिले की तो परमेश्वराचा मसीहा निवडलेला आहे हे त्याने सिद्ध करावे, परंतु त्यांनी स्वतःच स्वीकारले की त्यांनी इतरांना वाचवले. हे परमेश्वराने सैतानाच्या तोंडून सत्य बोलण्यासारखेच आहे. प्रत्येक व्यक्ती आणि बोललेला प्रत्येक शब्द येशूला परमेश्वराचा मसीहा निवडलेला असे घोषित करतो. सैनिकांनी त्याची थट्टा केली आणि त्याला स्वतःला यहुद्यांचा राजा असल्याचे सिद्ध करण्याचे आव्हान दिले. त्याच्यावर लिहिलेली सूचना होती लक्षात न घेता, ज्यामध्ये लिहिले होते हा यहुद्यांचा राजा आहे. हे सिद्ध करते की कोणीही परमेश्वराची योजना बदलू शकत नाही आणि कोणीही परमेश्वराची योजना रद्द करू शकत नाही. आपण नेहमीच परमेश्वराची योजना स्वीकारली पाहिजे.
आणि त्या योजनेचा आदर केला पाहिजे. आपल्याला जे काही करायचे आहे ते म्हणजे प्रभूशी संवाद साधण्यास पुरेसा वेळ घालवणे, आपल्यासाठी असलेली त्याची योजना जाणून घेणे आणि त्या योजनेचे प्रामाणिकपणे आणि अथकपणे पालन करणे होय. येथे आपल्याकडे दोन गुन्हेगार गुन्हेगार आहेत, जे येशू मसीहा याच्याबद्दल दोन वेगवेगळ्या प्रतिक्रिया देणाऱ्या दोन वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांचे प्रतिनिधित्व करतात. पहिला गुन्हेगार केवळ येशूला मसीहा म्हणून नाकारत नाही, तर तो त्याचा अपमानही करतो आणि स्वतःला आणि दोन्ही गुन्हेगारांना वाचवण्याचे त्याला आव्हान देतो. दुसरा गुन्हेगार पहिल्या गुन्हेगाराला फटकारतो आणि त्यांना त्याच्या कृत्याचे फळ त्यांच्या पात्रतेनुसार मिळाले आहे हे स्वीकारण्याचे समर्थन करतो. परंतु या माणसाने काही न चुकीचे केले नव्हते हे तो स्पष्ट करतो. मग येशू मसीहा त्याच्यावर असलेल्या मोठ्या विश्वासामुळे त्याला म्हणतो, येशूला हा माणूस म्हणतो, येशू, तू तुझ्या राज्यात येशील तेव्हा माझी आठवण ठेव. या गुन्हेगाराच्या विश्वासाचे प्रतिफळ येशूने दिले. येशूने त्याला उत्तर दिले, मी तुला खरे सांगतो, आज तू माझ्याबरोबर स्वर्गात असशील. लूक तेवीस त्रेचाळीस. हा गुन्हेगार आपल्यासाठी एक आदर्श आहे, कारण त्याचा येशूवर, मसीहावर खूप विश्वास आहे आणि तो येशूवर असलेला त्याचा विश्वास जाहीरपणे घोषित करण्यास घाबरत नाही. आपणही येशूवरील आपला विश्वास जाहीरपणे घोषित करण्यासाठी आणि येशूवरील आपला विश्वास व्यक्त करताना मरण्यासही तयार असले पाहिजे. आतापर्यंत आपल्याला जगभरातील आणि आपल्या स्वतःच्या देशात इतरांप्रमाणे येशूवरील आपला विश्वास सोडण्याचे <clears throat> किंवा मृत्यूला सामोरे जाण्याचे आव्हान दिले गेले नसेल, पण जर आपल्याला अशा परिस्थितीचा सामना करावा लागला आणि आपल्या जीवनात असा पर्याय निवडावा लागला <clears throat> तर आपली प्रतिक्रिया काय असेल? आता आपण प्रभू येशू ख्रिस्त विश्वाचा राजा याचा सोहळा या सणाचा अर्थ आणि महत्त्व समजून घेण्याचा प्रयत्न करूया. प्रभू येशू ख्रिस्त विश्वाचा राजा याचा सोहळा या सणाचा अर्थ आणि महत्त्व. प्रभू येशू ख्रिस्त विश्वाचा राजा याचा सोहळा या सणाद्वारे आपण आपला विश्वास जाहीर करतो की आत्ताही गूढ आणि गुप्त मार्गाने आपला प्रभू विश्वाच्या सर्व राजांवर आणि राज्यांवर राज्य करतो आणि एक वेळ येईल जेव्हा त्याचे राज्य प्रकट होईल आणि सर्व लोक त्याला विश्वाचा राजा म्हणून पाहतील.
येशूच्या राज्याचे आणि येशूच्या राज्याच्या राज्यत्वाचे गुणधर्म. एक, येशू खरोखरच विश्वाचा राजा आहे. पिलाताच्या प्रश्नावर, तर तू राजा आहेस? येशूने उत्तर दिले, तू म्हणतोस की मी राजा आहे. मी यासाठी जन्मलो आणि यासाठी मी जगात आलो आहे. प्रकटीकरणाचे पुस्तक म्हणते, तो पृथ्वीवरील राजांचा शासक आहे. प्रकटीकरण चाप व धडा पहिला वचन पाचवे. दानिएल आणि इतर संदेष्ट्यांनीही येशूच्या राज्याविषयी फार पूर्वीपासून भाकीत केले होते. दोन, येशूचे राज्य या जगाचे नाही. येशूने हे स्पष्ट केले जेव्हा त्याने म्हटले की माझे राज्य हे पृथ्वीचे राज्य नाही. जर ते असते तर माझे अनुयायी मला यहुदी नेत्यांच्या हाती सोपवले जाऊ नये म्हणून लढले असते, पण माझे राज्य या जगाचे नाही. योहान अठरा छत्तीस. येशू दयाळू आहे आणि प्रेम आणि नम्र सेवेने तो लोकांवर राज्य करतो. येशूने म्हटले आहे की मनुष्याचा पुत्र सेवा करून घेण्यासाठी आला नाही, तो सेवा करण्यासाठी अनेक आणि अनेक लोकांना सोडवण्यासाठी आपले जीवन देण्यासाठी आला आहे. तीन, येशूचे राज्य प्रेमावर आधारित आहे. मानवी हृदय त्याच्या राज्याचे उद्दिष्ट आहे आणि त्याच्या राज्याचा कायदा हा प्रेमाचा नियम आहे. लोक त्याच्या राज्यात सामील होण्यास किंवा न होण्यास पूर्णपणे स्वतंत्र आहेत. खरे प्रेम लोकांना त्यांचे स्वतःचे निर्णय घेण्यास स्वतंत्र ठेवते. चार, येशूचे राज्य हे सत्याचे राज्य आहे. तो मार्ग, सत्य आणि जीवन आहे. योहान चौदा सहा. परमेश्वराच्या या राज्यात सामील होऊ इच्छिणाऱ्या सर्वांनी सत्य आपल्या जीवनाचे ब्रीद वाक्य बनवायला हवे. पाच, येशूचे राज्य हे पवित्रतेचे, पावित्र्याचे राज्य आहे. पापाच्या गुलामगिरीतून आपल्याला वाचवण्यासाठी येशूने वधस्तंभावर मरण पत्करले. इब्री लोकांना लिहिलेल्या पत्रात असे म्हटले आहे की येशू ख्रिस्ताच्या शरीराच्या एकदाच झालेल्या बलिदानाद्वारे आपल्याला पवित्र केले गेले आहे. इब्री लोकांस पत्र दहा दहा. सहा, परमेश्वराचे राज्य हे न्यायाचे राज्य आहे. परमेश्वराच्या राज्यात आपण सर्वजण परमेश्वराच्या कुटुंबाचे समान सदस्य आहोत. पौलाने म्हटले आहे की ख्रिस्त येशूमध्ये तुम्ही सर्व विश्वासाद्वारे परमेश्वराची मुले आहात. गलतीकरास पत्र तीन सव्वीस ते सत्तावीस. पौल पुढे म्हणतो की परमेश्वराच्या कुटुंबात समानता आहे. तो म्हणतो, यहुदी किंवा विदेशी, गुलाम किंवा स्वतंत्र, पुरुष आणि स्त्री नाही, कारण तुम्ही सर्व ख्रिस्त येशूमध्ये एक आहात. गलतीकरास पत्र तीन अठ्ठावीस. सात, येशूचे राज्य हे शांतीचे राज्य आहे.
परमेश्वराच्या राज्यातील लोक खरोखर शांतीचा आनंद घेतात, कारण येशूने आपल्याला वचन दिले आहे, मी तुमच्यासोबत शांती ठेवतो, माझी शांती मी तुम्हाला देतो. जग जसे देते तसे मी तुम्हाला देत नाही. तुमचे अंतःकरण अस्वस्थ होऊ नये, घाबरू नका. योहान चौदा सत्तावीस. पौल असेही घोषित करतो, म्हणून आपण विश्वासाने नीतिमान ठरलो आहोत. म्हणून आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे आपल्याला परमेश्वराबरोबर शांती आहे. रोमकरांस पत्र पाच एक. येशूच्या राज्यपदाबद्दल आपली प्रतिक्रिया. येशूच्या राज्यपदाबद्दल आपली प्रतिक्रिया कशी असावी? येशूच्या राज्याभिषेकाला येशूच्या राज्यपदाबद्दल आपली प्रतिक्रिया दुहेरी असावी. एक, येशूच्या शरीराचा एक सदस्य म्हणून प्रेम करणे आणि सार्वकालिक जीवन जगणे. येशूच्या राज्याभिषेकाचे राज्यत्वाचे सदस्य म्हणून आपण त्याच्या शरीराचा एक सदस्य म्हणून जगणे आणि सार्वकालिक जीवन जगणे अपेक्षित आहे. बाप्तिस्म्यानंतर आपल्या डोक्यावर अभिषेक केल्याने हे स्पष्ट होते. आपला बाप्तिस्मा झाल्यानंतर लगेच धर्मगुरू पवित्र तेल घेतात आणि आपल्या डोक्यावर अभिषेक करतात आणि ही प्रार्थना करतात. जसा ख्रिस्त याजक, संदेष्टा आणि राजा म्हणून अभिषेक झाला होता, तसेच तुम्ही त्याच्या शरीराचा एक सदस्य म्हणून सार्वकालिक जीवन जगू शकाल. दोन, येशूने त्याच्या आयुष्य आयुष्यात स्थापन केलेले परमेश्वराचे राज्य आपल्याला आपल्या आयुष्यात पूर्ण करावे लागेल. ख्रिस्त आता आपल्या पृथ्वीवर फिरू शकत नाही, लोकांना शिकवू शकत नाही आणि त्यांना बरे करू शकत नाही जसे तो पूर्वी करत असे. आता तो हे फक्त त्याच्या शरीराद्वारे करू शकतो. त्याचे शरीर कुठे आहे? कोण आहे त्याचे शरीर? आपण त्याचे शरीर आहोत. आपण ख्रिस्ताचे हात आहोत, आपण त्याचे पाय आहोत, आपण त्याचे जीभ आणि हृदय आहोत. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर येशूने आपल्या आयुष्य त्याच्या आयुष्यात स्थापन केलेले परमेश्वराचे राज्य आपल्या आयुष्यात आपण पूर्ण केले पाहिजे. आणि आपण आपला राजा प्रभू येशू ख्रिस्ताशी किती निष्ठेवान आहोत? आपण ही जबाबदारी घेण्यास तयार आहोत का? शेवटी ख्रिस्ती धर्मातील दोन प्रशंसनीय व्यक्तींनी येशूबद्दल जे काही म्हटले आहे ते उद्धृत करून मी हे चिंतन संपवू इच्छितो. एक, प्रसिद्ध रशियन लेखक दोस्तोयेव्स्की एकदा म्हणाले होते, मला विश्वास आहे की ख्रिस्त येशूसारखा कोणीही नव्हताच आणि त्याच्यासारखा कोणीही पुन्हा कधीही होऊ शकत नाही. दोन, ख्रिश्चन धर्माचे प्रसिद्ध इतिहासकार केनेथ स्कॉट लाटुरेट म्हणतात, येशूच्या जन्म, जीवन, मृत्यू आणि पुनरुत्थानानंतर झालेल्या परिणामाचा विचार केला तर या मानवजातीच्या इतिहासातील ह्या सर्वात महत्त्वाच्या घटना आहेत.
प्रिय बंधू भगिनींनो, माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माझे विचार इतक्या लक्षपूर्वक, काळजीने आणि प्रेमाने ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमच्याकडून ऐकताना मला खूप आनंद होईल. कृपया मला माझ्या व्हॉट्सअप क्रमांक seven zero three zero four four seven nine three four यावर लिहा की तुमच्या टिप्पण्या आणि सूचना शेअर करण्यासाठी मला कॉल करा. माझा व्हॉट्सअप चॅनल आहे ज्याच्यावर तुम्ही बायबलवर आधारित त्याचप्रमाणे मानसोध्यात्मिक विषयांवरील माझे व्हिडिओ, लेख, माझे चिंतन पाहू शकता व वाचू शकता. त्याचप्रमाणे इतर लोकांचे चांगले व्हिडिओ मी तुमच्यासाठी निवडलेले आहेत, ते पण तुम्ही पाहू शकता. माझ्या व्हॉट्सअप चॅनलचं नाव आहे फादर पॅट्रिक एन्डोवर्ड लाईफ, संपन्न जीवन. कृपया माझ्या व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. मी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलला भेट देण्यासाठी आणि पुरस्कृत करण्यासाठी आमंत्रित करतो. माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. तुम्ही माझी वेबसाईट देखील न्याहाळू शकता, H T T P S world of emotions dot in, जिथे तुम्ही माझे ट्रेजर्स ऑफ ह्युमन पर्सनहुड हे पुस्तक ई बुक आणि ऑडिओ बुक या दोन्ही स्वरूपात मोफत डाउनलोड करू शकता. नोंदणी सोपी आणि पूर्णपणे विनामूल्य आहे. कृपया माझे चिंतन, माझे व्हॉट्सअप चॅनल, माझे यूट्यूब चॅनल, माझी वेबसाईट आणि माझ्या पुस्तकाबद्दलची माहिती तुमच्या मित्रासह आणि संपर्कासह शेअर करा. वैयक्तिक मार्गदर्शनासाठी तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. जर तुम्ही कॅथलिक असाल आणि कन्फेशन करू इच्छित असाल तर मला तुम्हाला मदत करण्यास आनंद होईल. आता तुमच्यासाठी माझी प्रार्थना. हे स्वर्गीय पित्या, हे चिंतन वाचणाऱ्या, हा व्हिडिओ पाहणाऱ्या आणि इतरांबरोबर शेअर करणाऱ्या सर्वांना आशीर्वाद दे. विशेषतः जे मला प्रोत्साहन, प्रार्थना आणि उदारतेद्वारे पाठिंबा देतात, आर्थिक मदत करतात, त्यांना आशीर्वाद दे. त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. तुझ्या इच्छेनुसार त्यांच्या इच्छा, आकांक्षा आणि स्वप्ने पूर्ण कर. आमेन. आभारी.